नमस्कार, मी विश्वास उटगी. मॅक्स महाराष्ट्राच्या या एपिसोडमध्ये आपलं स्वागत. रुपया आज डॉलरच्या तुलनेमध्ये सारखा जो घसरतोय तो आज शहाऐंशी रुपये एकतीस पैसे याच्यावरती आहे. काल बघितलं तर शहाऐंशी रुपयाच्या जवळपास होता. रोजच घसरणारा रुपया हा आर्थिक संकटाची एक प्रचंड मोठी चाहूल आपल्याला देतो आहे. बावीस, तेवीस, चोवीस या तीन वर्षामध्ये रुपया ऐंशीच्या पुढे जाऊ नये म्हणून सरकारने आणि आर बी आयने आटोकाट प्रयत्न केले, पण नाही जमलं. आता त्या शहाऐंशीवरून त्या ऐंशीवरून त्र्याऐंशी हे फक्त सहा महिन्यापूर्वी होतं. सहा महिन्यामध्ये त्र्याऐंशीवरून तो आज शहाऐंशी एकतीस आहे. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ भारताचं आर्थिक अरिष्ट तीव्र होत चाललं आहे. निर्यातीतून आपण परकीय चलन मिळवतो आणि त्या परकीय चलनाचा साठा मनमोहन सिंगाच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढला, त्यानंतरही तो वाढत होता. परंतु जी डी पीचा दर कितीही वाढला तरी आपल्या देशामध्ये विषमता प्रचंड प्रमाणात आहे, हे तर सर्वश्रुत आहे. जी डी पी वाढून रोजगार वाढत नाही, जी डी पी वाढून महागाई कमी होत नाही. इथे प्रश्न आहे रुपया आणि डॉलरच्या विनिमयाच्या दराचा आणि डॉलर आणि विनिमय या दरामध्ये रोजच रुपयाची घसरण होते आणि डॉलर हा आपण कमवत नाही आहोत, तो कमवणं म्हणजे आपली निर्यात वाढवायला पाहिजे. वस्तुस्थिती अशी आहे, आपल्या आयात आणि निर्यातीमध्ये निर्यातीवरती आणि आयातीवरती जो काही डॉलरविषयीचा संदर्भ आहे, आपण जेवढी आयात करतो ती पंच्याऐंशी टक्के एकूण वस्तू ज्या आयात करत असू तर अमेरिका आणि डॉलरच्या भागामध्ये त्या देशांमधून आपल्याला डॉलरमध्ये खर्च करावा लागतो. आयातीवरती डॉलर खर्च होतात आणि आपण डॉलर कमवतो ते फक्त निर्यातीमध्ये आणि ती फक्त पंधरा टक्के आहे. गेले दोन तीन वर्ष आपण बघतो ती निर्यात पण कमी होते. त्यामुळे निर्यातीतून डॉलर निर्माण करणं ही गोष्ट राहिली बाजूला, आयातीवरती डॉलर खर्च करणं ही प्रचंड प्रमाणात आहेत आणि डॉलर आणि रुपयामधला विनिमयाचा दर सतत घसरतो आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये डॉलरमधली गुंतवणूक जगातल्या सगळ्या ठिकाणाहून वाढली आहे. डॉलर जसं अमेरिकेतले दहा वर्षाचे बॉन्ड्स म्हणजे दहा वर्षांतर चार पूर्णांक सहा टक्के यील्ड देणारे बॉन्ड्स हे जास्त खरेदी केले जाऊ लागले, तसं जसं भारतातल्या शेअर बाजारातले फॉरेन एक्सचेंजच्या माध्यमातून किंवा फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून जे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स गुंतवणूक करतात, हे गेल्या दोन वर्षामध्ये दर महिन्यामध्ये वीस हजार, पंचवीस हजार, वीस हजार, पंचवीस हजार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपली जी काही शेअर विक्री करतात ती संपत्ती नेतात आणि डॉलरमध्ये गुंतवतात, तिथल्या अमेरिकन बॉन्ड्समध्ये गुंतवतात किंवा डॉलर निर्मित जी काही अन्य काही योजना आहेत त्यामध्ये गुंतवतात. ते इथून जे शेअर विकून जातात त्या संस्थांना ते फायद्याचं आहे. म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपले शेअर्स विकतात आणि जातात. या ठिकाणी जरी शेअर बाजार हा आज सत्याहत्तर आहे, तोही घरंगळतोय. तो घरंगळणारा जो बाजार आहे तो बाजार शेअर बाजार दाखवतो, पण त्या ठिकाणी असं सांगण्यात येतं की फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स गेले दीड दोन वर्ष जात असले, दर महिन्यात ते शेअर विकतात आणि जातात, पण कोण घेतं? तर या ठिकाणी डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणजे भारतातले जे मध्यमवर्गीय लोक, नवश्रीमंत लोक मार्केटमध्ये शेअर परचेजेस करतात किंवा म्युच्युअल फंड हे जे विकत घेतात इक्विटी मार्केटमध्ये, स्मॉल कॅपमध्ये, त्या लार्ज कॅपमध्ये, त्यामुळे हा डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर्स आणि मध्यमवर्गीय रिटेल इन्व्हेस्टर्स हे बाजार सावरतात, पण विदेशी बा विदेशी संस्था ह्या जात आहेत याचं विश्लेषण भारतीय माध्यमं करत नाही आहेत. आपल्याला असे चित्र दिसते. कितीही बाजार सावरण्याचा प्रयत्न भारत सरकारने एल आय सी, बँका आणि हा जो मध्यमवर्ग आहे यांच्यामार्फत केला तरी बाजारामध्ये प्रचंड घबराट आहे आणि सरकारच्या दबावामुळेच एल आय सी आणि बँका आपला चांगला पैसा घाणेरडे शेअर घेऊन बाजार हा सावरण्याचा प्रयत्न होतो. तो ऐंशी ते त्र्याऐंशी गेला आणि पुन्हा सत्याहत्तरवरती आला. हे सगळं गेल्या तीन महिन्यात घडलेलं आहे. आपण जूनमध्ये इलेक्शन लोकसभेचे लागले तेव्हा केवढा मोठा स्कॅम झाला हे आपण पाहिलेलं आहे. हा स्कॅम हल्ली रोजच बाजारात होत असतो आणि हा स्कॅम रुपया टिकण्याकरता, होय आता तो शहाऐंशी खाली टिकवणं हे उद्दिष्ट बनले. एक वेळचं उद्दिष्ट ऐंशी खाली टिकवणं होतं, नंतर ते त्र्याऐंशी खाली टिकवणे होतं. आपला सहा सातशे पाच बिलियन डॉलरचा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा जो काही फॉरेन एक्सचेंजची किटी म्हणू आपण त्याला साठा आहे, तो घरंगळत आता सहाशे वीस बावीस बिलियन डॉलरवरती आहे.
दोन हजार बावीसच्या अखेरीस तो पाचशे पंधरावरती होता, त्यानंतर तो सहाशे तीसवरती गेला, पाहता पाहता तो सातशे पाचवरती पण गेला. पण रुपया काही सावरत नाहीत. रुपया सावरण्याकरता आपला फॉरेन एक्सचेंजचा साठा डोमेस्टिक मार्केटमध्ये रुपया विकत घेतो. ह्याला आपण स्कॅम म्हणूया का? ह्याला आपण फ्रॉड म्हणता येईल का? पण ह्याच्यावरती माध्यमं बोलत नाहीत, अर्थतज्ञ बोलत नाहीत, पण वस्तुस्थिती हीच आहे. आपला फॉरेन एक्सचेंज म्हणजे विनिमय म्हणजे जी काही गंगाजळी आहे ही आयातीवरती खर्च होते आणि रुपया सावरण्यासाठी खर्च होतं. आणि आपला इंडस्ट्रियल प्रोडक्शनचा जो निर्देशांक आहे हा असं काही फार मोठा जात नाही आहे. तो मागच्या क्वार्टरमध्ये चार पूर्णांक दोन होता, म्हणजे कमी होता, तो आत्ता वाढून साधारणपणे पाच टक्के आहे. म्हणजे उत्पादन व्यवस्थेमध्ये दोष आहेत. नवीन फॉरेन एक्सचेंज, नवीन गुंतवणूक एफ डी आयची येत नाही आहे, आहे ती एफ I I पळून चाललेली आहेत आणि ते अमेरिकन बॉन्ड्समध्ये आणि अमेरिकन सेक्युरिटी बॉन्ड्समध्ये आणि अमेरिकन डॉलरच्या एकूण भाव वाढत असल्यामुळे तिथली गुंतवणूक फायदेशीर आहे. म्हणून जगभरच्या गुंतवणूक योजना त्या डॉलरकडे म्हणजे अमेरिकेकडे जात आहेत आणि भारतातलं सुद्धा जो येणारा पैसा आहे तो तिकडे वळतोय आणि आपला देश आयात निर्यातीमध्ये कमी आहोत. आपल्याला रुपया सावरण्याकरता विनिमय एक्सचेंज खर्च करायला लागतो. अशा प्रचंड एका आणि आपला अंतर्गत बाजार सुधारलेला नाही आहे, आपलं अंतर्गत उत्पादन सुधारलेलं नाही आहे, आपल्या एस एम ईज आणि एम एस ईज यांची संख्या घट घटते आहे, त्या तोट्यात आहेत, ते बंद होत आहेत, ते वाढण्याची गरज आहे आणि म्हणून रोजगार कमी होतोय आणि परमनंट रोजगार जो सरकारी क्षेत्रात किंवा सार्वजनिक क्षेत्रात आहे तो तर एकानेही वाढत नाहीत. अशा बिकट परिस्थितीमध्ये डॉलर सापडलाय, महागाई प्रचंड आहे, बेकारी प्रचंड आहे, नवीन रोजगार होण्याची कोणती शक्यता नाही. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था या रुपयाच्या घसरण्यामधून आपल्याला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला हा देश सावरता येत नाही आहे आणि लोक भारतीय अर्थव्यवस्थेत विश्वास ठेवत नाहीत म्हणून नवीन गुंतवणूक करत नाहीत, अशी आजची अवस्था आहे. दोन हजार पंचवीसची सुरुवात आहे. शेअर बाजार तो सत्याहत्तरच्या खाली जाऊन बहात्तरपर्यंत जाईल असं आज एका मराठी वर्तमानपत्रामध्ये विश्लेषकांनी सांगितलेलं आहे. होय, ते खरं आहे. अशाच पद्धतीने बहात्तर हजार म्हणजे त्र्याऐंशी हजारवरून बहा बहात्तर हजार येणं याचा अर्थ काय हा मध्यम वर्गाने ओळखावा आणि आपण कुठे गुंतवणूक करावी यासाठी गुंतवणूकदारांचे सल्ले घेऊन आपली बचत बँकांमधून काढून तिकडे गुंतवणाऱ्यांचे किती हाल होत आहेत आणि किती नुकसान होत आहेत याची मोजदाद करता येणे शक्य नाही. आणि दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच ही धुलडाण असताना एक फेब्रुवारीला बजेट सादर होत आहे. टॅक्सचा भरणा आणि टॅक्स मोठ्या प्रमाणामध्ये लोकांवरती येणं, सरकारचं उत्पन्न वाढणं आणि लोकांच्या खिशात हात घालणं ही प्रक्रिया चालूच राहणार आहे.
लोक अधिक गरीब होणं अशी ती प्रक्रिया आहे. गरीब तर अधिक गरीब झालेलेच आहेत आणि म्हणून रुपया घसरत चालला आहे आणि तो शहाऐंशी एकतीस आहे. याचं हे माझं विश्लेषण मी तुमच्यापुढे मांडलेलं आहे. भारतीय अर्थव्यवस्था एका मोठ्या संकटात आहे. अमेरिका भारताला म-, पंतप्रधान मोदींना आमंत्रण देत नाही आहे, फक्त जयशंकरना आमंत्रण देत आहे. याच्यावरून अनेक टॅरिफ जे भारतीय अर्थव्यवस्थेवरती आणि वस्तूंवरती लावण्यात येतील, त्यानंतर भारताची परिस्थिती काय असेल ते आपण पुढच्या यावर्षी बघूयाच. पण सध्या तरी आर्थिक संकट खूप जवळ आलेलं आहे. मी इथेच थांबतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो आपण सर्क्युलेट करावा आणि हा व्हिडिओ लाईक करावा हीच विनंती. धन्यवाद.